शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आज पंधरा एप्रिल आहे आणि तुम्हाला मी आज सांगतोय की माझ्या पश्चिम विदर्भातल्या बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हानिहाय ट्रॅक्टर मोर्चा काढा. येऊ द्या पाच पाचशे ट्रॅक्टर शेतकऱ्यांचे आणि शेतकऱ्यांना घेऊन उद्याच्या दोन मे ला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढायचा आहे. जोरात काढा. तयार आहात ना? पुढच्या टाळ्या मागे टाळीत नाही बाजूला. दोन मे ला, एक मे महाराष्ट्र दिन आहे, एक मे कामगार दिन आहे. एकशे सहा हुतात्म्यांनी प्राण देऊन मुंबईचं संयुक्त महाराष्ट्र मिळवला आहे. दोन मे ला माझा विदर्भातला प्रत्येक जिल्हा मोर्चा काढेल आणि उभ्या महाराष्ट्रातील सगळे जिल्हे जे पश्चिम विदर्भात घडलं ते माझ्या जिल्ह्यात पण करू असं सगळे जिल्हा प्रमुख म्हणतील आणि उभा महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, महिलांच्या, बेरोजगारांच्या साठी रस्त्यावर उतरला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरलाय, न्याय देण्यासाठी उतरलाय. त्या न्यायाच्या या मोर्चामध्ये आपण सगळेजण सामील व्हाल अशी अपेक्षा बाळगतो आणि ते तुम्ही यशस्वी करून दाखवाल असा विश्वास व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.